नमस्कार, स्वागत आहे तुमच्या आमच्या आरोग्य समृद्धी या चॅनेलवर. मी या चॅनेलवर आरोग्य आणि फिटनेस विषयांबद्दल व्हिडिओ बनविते. मी कोणतीही आरोग्य तज्ज्ञ किंवा आरोग्यसेवक नाही, परंतु मला माझ्या अनुभवानुसार आणि संशोधनावर आधारित ही माहिती तुमच्याशी शेअर करायची आहे. व्हिडिओमध्ये माझे तुम्हाला आरोग्यविषयक टिप्स, फिटनेसबद्दल माहिती आणि जीवनशैलीवर आधारित विषयांवर माहिती मिळेल. कृपया लक्षात घ्या की हे व्हिडिओ केवळ सामान्य माहितीसाठी आहेत. कोणत्याही आरोग्य स्थितीसाठी अगोदर वैद्यकीय सल्ला घेणे आवश्यक आहे. धन्यवाद. चला जाणून घेऊया तुळशीबद्दल माहिती. तुळशीचे धार्मिक महत्त्व. तुळस ही भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. हिंदू धर्मात तुळशीला लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते आणि तिची पूजा केली जाते. बहुतेक हिंदू कुटुंबांच्या घराच्या अंगणात तुळशी वृंदावन असते. तुळशीचे लग्न, तुलसी विवाह देखील एक महत्त्वाचा सण आहे, जो कार्तिक महिन्यात साजरा केला जातो. तुळशीचे लग्न कसे करतात? तुळशीला नवीन वस्त्र पांघरतात व त्यावर मांडव म्हणून उसाची वा धांड्याची खोपटी ठेवतात. पूजेचे उपचार समर्पण करून विष्णूला जागे करतात व त्यानंतर बाळकृष्ण व तुळस या दोघांमध्ये अंतरपाट धरून मंगलाष्टके म्हणून त्यांचा विवाह लावला जातो. कर्त्याने यानंतर तुळशीचे कन्यादान करावे व नंतर मंत्रपुष्प आणि आरती करावी असा संकेत आहे. तुलसी विवाहाचे महत्त्व. शास्त्रामध्ये तुलसी विवाहाची एक कथा आहे. तुलसी ही पूर्वी वृंदा होती आणि तिचा पती जालंधर हा राक्षस होता. वृंदा पतिव्रता असल्याने तिला तिच्या पतीचे रक्षण करण्याचे वरदान मिळाले होते. वृंदाला मिळालेल्या या वरदानामुळे देवांना जालंधरचा वध करणे शक्य होत नव्हते. त्यावेळेस देवांच्या विनंतीवरून भगवान विष्णूंनी जालंधरचा वध करण्यासाठी वृंदाचे पतिव्रत धर्म मोडले. भगवान विष्णू जालंधरचे रूप धारण करून वृंदाकडे गेले. त्यामुळे वृंदाचा पतिव्रत धर्म मोडला गेला आणि जालंधरचा वध झाला. यामुळे वृंदा खूप दुखावली गेली आणि संतापली. रागाच्या भरात तिने भगवान विष्णूंना दगड होण्याचा शाप दिला. भगवान विष्णूंनी देखील तिचा शाप स्वीकारला आणि त्यांचे शालिग्राममध्ये रूपांतर झाले. या शालिग्रामचीही भाविक पूजा करतात. वृंदाची भक्ती पाहून भगवान विष्णूंनी तिच्यासमोर लग्नाचा प्रस्ताव ठेवला आणि तुळशीला पत्नी म्हणून स्वीकारले. तेव्हापासून दरवर्षी शालिग्राम आणि तुळशीच्या रोपाची पूजा केली जाते. तुळशी विवाहासाठी लागणारी सामग्री. घरामध्ये असणाऱ्या तुळशीच्या रोपाची नियमित पूजा केली जाते, पण कार्तिक महिन्यामध्ये तुळशीच्या पूजेचे महत्त्व अधिक असते. साडी, वस्त्र नेसवून इत्यादी गोष्टींनी तुळशीचे रोपही सजवले जाते. तुळशी विवाह सोहळा आयोजित केल्यास तसेच तुळशीची पूजा केल्यास लक्ष्मी माता प्रसन्न होते आणि घरामध्ये सुखशांती निर्माण होते असे मानले जाते. घरामध्ये तुळशीचे रोप आणि शालिग्राम असावे. भगवान विष्णूंची मूर्ती किंवा प्रतिमा, चौरंग, चौरंगावरील वस्त्र, धूप, दिवा, चंदन, हळद, कुंकू, हळकुंड, फुले, पुष्पाहार, बताशी, मिठाई, ऊस, कुरमुरे इत्यादी सामग्री लागते.
तुळशीचे औषधी उपयोग आणि फायदे. भारतीय पौराणिक कथांमध्ये तुळशीला एक पवित्र औषधी वनस्पती म्हणून मान्यता देऊन त्याला खूप महत्त्व दिले आहे. तिला धार्मिक आणि आरोग्याच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचे स्थान आहे. तिला विष्णुप्रिया किंवा हरिप्रिया म्हणूनही ओळखले जाते. कदाचित असे महत्त्व या औषधीच्या प्रत्यक्ष आरोग्यविषयक उपयोगांवरून येते. श्वसन, पचन आणि त्वचारोगांच्या उपचारांमध्ये प्रथमोपचार म्हणून त्याचा वापर करण्याची शिफारस केली जाते. या सामान्य आजारांव्यतिरिक्त आयुर्वेदात ट्यूमर्स ग्रोथपर्यंतच्या आजारांसाठी देखील त्याचा वापर मान्य आहे. प्रायोगिक अभ्यासातून ते एक अत्यंत आशादायक इम्युनोमोड्युलेटर, सायटोप्रोटेक्टिव्ह आणि कर्करोगविरोधी एजंट म्हणून ओळखले जाते. तुळशीमधील अँटी-अल्सर घटक पोटातील, जठरातील अम्लातून तयार होणाऱ्या विषारी घटकांपासून बचाव करते. तसेच तुम्हाला पित्ताचा त्रास जाणवत असल्यास किंवा अस्वस्थ वाटत असेल तर 4 ते 5 तुळशीची पाने चावा. तुळशीमध्ये अँटीऑक्सिडंट, अँटी इन्फ्लेमेटरी आणि अँटी बॅक्टेरियल गुणधर्म आहेत, ज्यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढण्यास मदत होते. तुळशीच्या पानांचे सेवन केल्याने सर्दी, खोकला आणि तापासारख्या आजारांपासून आराम मिळतो. तुळशीचे पाणी प्यायल्याने तणाव कमी होतो आणि पचनक्रिया सुधारते. तुळशीमध्ये ॲसिटिक ॲसिड असते, जे शरीरातील विषारी पदार्थ बाहेर काढण्यास मदत करते. तुळशीच्या पानांचा वापर डोकेदुखी, त्वचेचे विकार आणि इतर अनेक आजारांसाठी औषध म्हणून केला जातो. 1. निरोगी हृदयाला प्रोत्साहन देते. पवित्र तुळशीमध्ये व्हिटॅमिन सी आणि युजेनॉल सारखे अँटीऑक्सिडंट्स असतात, जे हृदयाला मुक्त रॅडिकल्सच्या हानिकारक प्रभावांपासून वाचवते. युजेनॉल रक्तातील कोलेस्टेरॉलची पातळी कमी करण्यासाठी देखील उपयुक्त ठरते. 2. वृद्धत्व विरोधी. तुळशीतील व्हिटॅमिन सी आणि ए फायटोन्यूट्रिएंट्स हे उत्तम अँटीऑक्सिडंट आहेत आणि मुक्त रॅडिकल्समुळे होणाऱ्या जवळजवळ सर्व नुकसानांपासून त्वचेचे संरक्षण करतात. 3. किडनी स्टोनवर उपचार करते. तुळशी सौम्य मूत्रवर्धक आणि विषारी पदार्थ काढून टाकणारे एजंट म्हणून काम करते, जे शरीरातील युरिक ॲसिडची पातळी कमी करण्यास मदत करते. पवित्र तुळशीमध्ये असलेले ॲसिटिक ॲसिड दगडांचे विघटन करण्यास मदत करते. 4. डोकेदुखी कमी करते. तुळस ही एक नैसर्गिक डोकेदुखी कमी करणारी औषध आहे, जी मायग्रेनच्या वेदना देखील कमी करू शकते. 5. मुरुमांशी लढते. पवित्र तुळस जीवाणू आणि संसर्ग नष्ट करण्यास मदत करते. पवित्र तुळस तेलाचे प्राथमिक सक्रिय संयोग युजेनॉल आहे, जे त्वचेशी संबंधित विकारांशी लढण्यास मदत करते. ओसिमम सँक्टम त्वचेच्या अंतर्गत आणि बाह्य दोन्ही संसर्गांवर उपचार करण्यास मदत करते. 6. ताप कमी करतो. तुळस हा तापावर उपचार करण्यासाठी एक जुना घटक आहे. विविध आयुर्वेदिक औषधे आणि घरगुती उपचारांच्या निर्मितीमध्ये तो एक प्रमुख घटक आहे. 7. डोळ्यांचे आरोग्य. तुळशीचे दाहक विरोधी गुणधर्म विषाणूजन्य, जीवाणूजन्य आणि बुरशीजन्य संसर्ग रोखून डोळ्यांचे आरोग्य सुधारण्यास मदत करतात.
ते डोळ्यांची जळजळ कमी करते आणि ताण कमी करते. 8. तोंडी आरोग्य. तुळस ही एक नैसर्गिक माउथ फ्रेशनर आणि तोंडाला जंतुनाशक आहे. ओसिमम सँक्टम तोंडाचे अल्सर देखील बरे करू शकते. पवित्र तुळस दातांच्या पोकळी, प्लेक, टार्टर आणि तोंडाची दुर्गंधी यासाठी जबाबदार असलेल्या बॅक्टेरियांचा नाश करते. तसेच दातांचे संरक्षण देखील करते. 9. श्वसन विकार बरे करते. कॅम्फेन, युजेनॉल आणि सिनिओल सारख्या संयुगांच्या उपस्थितीमुळे तुळशी श्वसन प्रणालीतील विषाणू, जीवाणू आणि बुरशीजन्य संसर्ग बरे करते. ते ब्राँकायटिस आणि क्षयरोग सारख्या विविध श्वसन विकारांवर उपचार करू शकते. तसेच तुळशीचे इतर उपयोग. तुळशीचा उपयोग घरात कीटक आणि डास दूर ठेवण्यासाठी केला जातो. तुळशीच्या पानांचा वापर पूजा आणि धार्मिक कार्यांमध्ये केला जातो. तुळशीची माळ, तुलसी माला गळ्यात घालणे शुभ मानले जाते. तुळशीच्या बिया आणि पानांचा उपयोग विविध पदार्थांमध्ये केला जातो. एकंदरीत तुळस ही एक बहुगुणी वनस्पती आहे, जी धार्मिक, सांस्कृतिक आणि आरोग्याच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाची आहे. सूचना: आरोग्य समृद्धी हे चॅनेल या माहितीची जबाबदारी घेत नाही किंवा दावाही करत नाही. अधिक माहितीसाठी संबंधित क्षेत्रातील तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा. संपूर्ण माहिती आपण पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. तसेच सर्व दर्शकांना विनंती आहे की जसे तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये आरोग्यविषयक माहिती घेत आहात, त्याचप्रमाणे तुमच्या मित्र परिवारामध्ये व नातेवाईकांमध्ये आरोग्यविषयक माहिती मिळणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ आपल्या नातेवाईकांना व मित्रांना, आपल्या स्नेहजनांना शेअर करून धर्म, अर्थ, काम, मोक्ष हे निरोगी जीवनाने प्राप्त होतात. म्हणूनच आत्म्याच्या शुद्धीबरोबर शरीरशुद्धी केलीच पाहिजे हे पटवून देऊया. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका, कारण येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्यापर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद.